पुण्यातल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातल्या राड्या प्रकरणी 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. कलावंत, दिग्दर्शक आणि लेखक यांच्या विरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. जब we met या नावाच्या नाटकात रामायणात काम करणाऱ्या कलाकारांचं वैयक्तिक आयुष्य दाखवण्यात आलं होतं. ललित कला केंद्राचा विद्यार्थी असलेल्या भावेश राजेंद्र नावाच्या विद्यार्थ्यानं नाटकाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं होतं. मात्र या नाटकातील संवादांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि नाटकाचा प्रयोग उधळून लावला. दरम्यान या प्रकरणी विद्यापीठ कायद्यानुसार योग्य ती कारवाई केली जाईल, कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा उद्देश नव्हता, असं वक्तव्य कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावींनी केलंय.
विद्यापीठ प्रशासनाने गंभीर दखल घेतलेली आहे आणि विद्यापीठ कायद्यानुसार आणि प्रशासकीय चौकशी करत आहोत, त्याच्यावर योग्य ती कार्यवाही केली जात आहे. विद्यापीठ स्तरावर कायदेशीर बाबींची तपासणी करून चौकशी अंती जे कोणी ते दोषी असतील त्यांच्यावर नियमानुसार कार्यवाही केली जाईल. कोणाच्याही भावना दुखवायच्या नाही हे नेहमीच विद्यापीठाची भूमिका असते. जी घटना घडलेली आहे यामुळे जर लोकांच्या भावना दुखावल्या असतील तर आम्ही त्याची दिलगिरी व्यक्त करतो.